तर मित्रांनो,
राहू दे तुमच्या शूटिंग.
उपस्थित माझे सर्व बंधू भगिनींनो, आज आपल्या इथे कळम आगाराचे आदरणीय सच्चिदानंद पुरी, त्यांना महाराज बनवू नये, सध्या तरी त्यांना महाराज बनवू नये सच्चिदानंद पुरी, कारण का महाराज हे काय करतात त्या हाथरसमध्ये तुम्ही चांगल्या तऱ्हेनं अजमावलं आहे. पायाची माती खाण्यासाठी तिथं एकशे बावीस लोकांची जीव गेले आहे. म्हणून हे महाराज नाही, हे आपल्या कामगारामधले एक लढवय्या लढवय्या कामगार आहे. आणि आज त्यांनी पंचवीस वर्षाचा इतिहास तोडून तुम्हाला जो लाईव्ह रिझल्ट दिला, मंत्रालय जेव्हा हलवून टाकलं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांच्या आवाजात स्वागत व्हावं. आणि आपल्या नागपूरमध्ये कृती समिती येवो, त्यांचं आपण हार्दिक स्वागत करायचं, त्यांच्यासुद्धा पाठीशी उभं राहायचं. ते काय करतात फक्त आपल्या नजरा ठेवायच्या. पडायकर साहेब येतील, त्यांना सुद्धा साथ देऊ. त्याच्यानंतर सर्वात मोठी संघटना आदरणीय सदावर्ते साहेबाची, ज्यांनी आम्हाला नवीन जन्म दिला. आम्ही जेव्हा आझाद मैदानामध्ये लढत होतो त्या लढ्यामधून संपूर्ण आम्ही ज्यांच्या ज्यांच्या पावत्या फाडल्या आजपर्यंत, मग ते इंटक असो, संघटना असो, इतर कोणी असो, त्यांनी आम्हाला रस्त्यावर सोडून त्यांनी पै काढला. असे पैकुट्या पुढाऱ्यापासून आम्ही सावधान झालो. आणि सदावर्ते जर नसते, गुजर साहेब आले होते, गुजर गए सो गुजर गए, गुजरी हुई यादे, क्या बोलते, गुजरी हुई यादे,
निकाल के कोई फायदा नहीं है.
हा. आणि त्यांनी दिल्लीवारी केली. त्याच्यामध्ये आपण नुसते त्या आझाद मैदानामध्ये एकामेकाच्या तोंडाकडे पाहत होतो, आपल्याला नेतृत्व करणारा कोणी नव्हता. आणि विशेषतः म्हणजे आपण सदावर्ते साहेब आपल्याजवळ आले नव्हते, सदावर्ते साहेबाजवळ आपण गेलो होतो, कारण का आपल्याला सक्त जरूरत होती. आणि न्यायालयामधून त्यांनी आम्हाला सन्मानानं वापस आणलं, कामगिरीवर आणलं. ते ते जे श्रेय आहे आमच्या आईबापांना सुद्धा केलं नाही, फक्त जन्म दिला, पण वाचवणारे ते होते, म्हणून आम्ही आज एस टी मध्ये आहो. आणि त्याच्यानंतर पुरी पुरी भाऊ सुद्धा, सच्चिदानंद पुरी सुद्धा त्यांनी जे टावर गाजवलं, हे सुद्धा ते आझाद मैदानाच्या लढ्यामधून बाहेर निघालेले व्यक्ती आहे, करिता त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हाव्या माझ्या मित्रांनो. आणि कृती समिती जे आहे, कृती समितीनं स्वागत आहे, कृती समिती केली, सर्व एकत्र आले. परंतु ह्या कृती समितीच्या कामगार संघटनेनं एक अठा असे मोठे आपल्यासोबत घोळ केले आहे. ही कृती समिती, हा आक्रोश मोर्चा त्या मंत्रालयावर जायला पाहिजे होता. आक्रोश मोर्चा यांनी जो काढला ही वेळ नव्हती. घोटाळा केला सदावर्ते साहेब, अरे घोटाळा केला त्यांना आपण पकडून आणू. घोटाळा केला हे पळून गेले नाही, हे एस टीतलेच आहेत, ते डायरेक्टर सुद्धा एस टीतले आहे, सदावर्ते साहेब सुद्धा इथेच आहे, ते पळून जाणार नाही आहे. परंतु आज माझ्या कामगाराला, माझ्या महाराष्ट्रातील सर्व एस टी कामगाराला आक्रोश मोर्चाची जरूरत कुठं होती? मंत्रालयावर होती, विधान भवनावर होती. पर यांनी ह्या कृती समितीने आक्रोश मोर्चा आपला पुढं काढला, पुण्याच्या आयुक्त कार्यालयावर घोटाळा झाला, सदावर्तेला अंदर टाका, घोटाळा. अरे नंतर काढा ना, आज हे नाही ना. आज आमचं जे मंत्रालयामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे हे खतम होणार आहे. सदावर्ते साहेब खतम नाही होणार, त्यांचे डायरेक्टर खतम नाही होणार. त्यांना पकडून आणण्या घोटाळा जर केला असेल तर त्यांना पकडून आणण्यासाठी मी तुम्हाला सहकार्य करेन. परंतु आज ती वेळ नव्हती. कृती समितीनं आपला चुकीचा फायदा घेतला, त्याच्यासाठी मी त्यांचा जाहीर निषेध करतो. दुसरी त्यांनी चूक एवढी केली त्या कामगार संघटनेने, पंचवीस वर्षापासून पंढरपूरच्या यात्रेच्या वेळेस ह्या कामगार संघटनेचं काही ना काही त्याच्यात अडंगा टाकत होते. पंढरपूरची यात्रा आम्ही बंद करू, आम्ही धरणे करू, आम्ही उपोषण करू, पंचवीस वर्ष. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चाराने मिळो, आठाने मिळो किंवा बाराने मिळो, काहीतरी ते मिळत होते, मिळवून देत होते. कलदार नाही दिला त्यांनी, चाराने, आठाने आणि बारानेच दिले.
रूपराव दादा, आपल्याला आता काय करायचं माहिती आहे का?
आणि
रूप वेतन आयोगाचा दाखवायचं आहे.
बिलकुल दाखवू,
सदावर्ते साहेबांनी फक्त वेतन आयोग मिळवून द्यावा आणि एस टी कर्मचाऱ्यांना एस टी कर्मचाऱ्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या तोंडून गुड न्यूज ऐकायला द्यावी, एवढी एक विनंती आहे आमची.
अगदी विनंती काय, ज्यांच्या पाठीशी आम्ही या मैदानात जे उतरलो होतो,
आणि खोत पडळकरांना सुद्धा विनंती की त्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करायची.
विनंती करायची, सर्वांना विनंती करायची. कारण का आम्ही ह्या मैदानात उतरलो उतरलो होतो तेव्हा आमचं जे ब्रीद वाक्य होतं, अरे कोणाच्याही कोंबड्यानं दिवस निघो तो कोंबडा आमचा राहील.
बरोबर.
मग ते सदावर्ते जी असो, पडायकर जी असो, कृती समिती असो, इव्हन कामगार संघटना असो, तो कोंबडा आमचा राहील. इथं ही वेळ नव्हती. पंढरपूरच्या यात्रेच्या काहीतरी भेटत होतं, कारण का त्याच्यामध्येच ही अडंगा टाकत होती कामगार संघटना. आजच्या घडीला ह्या कामगार संघटनेनं यात्रा चालू व्हायच्या दोन दिवस पहिले आपलं गुरु दुकानदारी लपेटून घेतली आणि यात्रा खतम झाल्याच्या नंतर दहा ऑगस्टला संप करू. अरे पंचवीस वर्ष तुम्ही या यात्रेमध्ये अडंगा टाकत होते, माझ्या कामगाराला काही ना काही भेटत होतं, मिळत होतं. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, कोणी येऊ, चोवीस तारखेला सदावर्ते साहेबाला सुद्धा तिथे मिटिंगला बोलवलं आहे. त्याच्यामध्ये आपला सर्वांचा त्यांच्या त्यांना सुद्धा पाठिंबा राहील, कारण का त्यांनी आम्हाला दुसरा जन्म दिलेला आहे. आणि सर्वात मोठी संघटना ती अडुसष्ट हजार जे फॉर्म कोर्टात भरलेली ती संघटना आहे, त्यांना सुद्धा आपण साथ देऊ, कृती समितीला आपण साथ देऊ, त्यांच्या सुद्धा पाठीशी उभं राहू, पडळकर साहेबाच्या पाठीशी उभं. सर्वप्रथम साहेब पुरी साहेब आपल्या इथं जे आले आहेत त्यांचं मी मनापासून, आणि याच्या पहिले सुद्धा आले, मिटकरी साहेब सुद्धा आले, त्यांचं सुद्धा मी स्वागत केलं. पुरी साहेबाचं मी मनापासून स्वागत करतो, कारण का त्यांनी आम्हाला लाईव्ह शो दाखवला, लाईव्ह. त्या मित्रांनो, मंत्रिमंडळातले मंत्री काय आम्हाला म्हणतात, काय सांगतात हे तुम्ही बघून घ्या. त्यांनी लाईव्ह दाखवलं, परंतु आजपर्यंत आमच्या कुठल्याही संघटनेनं आमच्यासाठी एकही हे लाईव्ह दाखवलं नाही. बस मागच्या दरवाजातून जायचं, साहेब आठ टक्के दिए, आठ टक्के दिए, अरे आमच्या हक्काचा होय, काही नवीन दाखवा. आणि एवढं बोलतो मी. आणि पुरी साहेबांच्या मी एकोणीस तारखेच्या मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्री.